नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय आनंदाची बातमी पाहणार आहोत. बातमी आहे मित्रांनो पवित्र पोर्टलची. तर मित्रांनो, ही बातमी असणार आहे पवित्र पोर्टलमार्फत या ठिकाणी आता जवळपास तीस हजार प्लस पदाची भरती केली जाणार आहे. किती? तीस हजार प्लस पदाची भरती पवित्र पोर्टलमार्फत केली जाणार आहे. आणि ही भरती असणार आहे मित्रांनो शिक्षकेतर कर्मचाऱ्याची, म्हणजे शिक्षक व्यतिरिक्त जे शाळेमध्ये इतर स्टाफ आहे त्यांची भरती या ठिकाणी केली जाणार आहे. तर एकूण तीस हजार प्लस पदे असणार आहेत. यामध्ये मग पात्रता काय असणार, जाहिरात कधी येणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. जर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी ग्रॅज्युएशन किंवा दहावी पास असाल तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुम्ही कोणत्या पदाच्या पात्रतेमध्ये बसणार हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तीस हजार प्लस पदे भरली जाणार आहेत. तर यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो यामध्ये जर पाहिलं तर कनिष्ठ लिपिक या पदाची सर्वात जास्त पदे असणार आहेत, ती म्हणजे मित्रांनो साडेसतरा हजार प्लस पदे कनिष्ठ लिपिक या पदाची असणार आहे. साडेसतरा हजार पदे या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या पदाची साडेसतरा हजार पदे असणार आहेत. मग या ठिकाणी जर पाहिलं तर कनिष्ठ लिपिक या पदासाठी जी काही पात्रता असणार आहे ती पात्रता मित्रांनो बारावी पास बारावी पास तुम्ही असणं गरजेचं असणार आहे. त्याच्यानंतर बारावी पास असल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्याकडे थर्टी आणि फोर्टी हे दोन्हीसुद्धा टायपिंग सर्टिफिकेट असणं गरजेचं असणार आहे. कोणाला? कनिष्ठ लिपिकसाठी. त्याच्यानंतर मित्रांनो वरिष्ठ लिपिक. आता वरिष्ठ लिपिक या पदाचे किती जागा आहेत तर वरिष्ठ लिपिक या पदाचे चार हजार नऊशे चार हजार चार हजार नऊशे बारा चार हजार नऊशे बारा एवढ्या जागा मित्रांनो वरिष्ठ लिपिक या पदाच्या आहेत. आता वरिष्ठ लिपिक या पदासाठी पात्रता काय असणार? आता मित्रांनो वरिष्ठ लिपिक या पदाची पात्रता जर पाहिली तर महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस वरिष्ठ लिपिक या पदाच्या जागा येतात त्यावेळेस थर्टी आणि फोर्टी दोन्हीसुद्धा टायपिंग मागतं. परंतु आताच मित्रांनो आदिवासी विभाग पदाची भरती झाली, यामध्ये फक्त एनी ग्रॅज्युएशन मागितलं होतं. तर काही विभाग असे आहेत मित्रांनो की जे वरिष्ठ लिपिक या पदासाठी फक्त ग्रॅज्युएशन मागतात, परंतु बरेच असे विभाग आहेत की ज्यामध्ये वरिष्ठ लिपिक या पदासाठी सुद्धा थर्टी आणि फोर्टी मागतात. आता मित्रांनो जाहिरात आल्याच्या नंतर किंवा ऑफिशियल वेबसाईटवर ज्यावेळेस याची पात्रता दिली जाईल त्याच वेळेस आपल्याला समजेल. कारण की मित्रांनो तुम्ही सुद्धा जर आदिवासी विभागमध्ये जर आता पेपर दिला असेल तर एनी ग्रॅज्युएशनवर तुमचं वरिष्ठ लिपिक होतं. बऱ्याच विभागामध्ये एनी ग्रॅज्युएशनवर सुद्धा आहे आणि काही विभागामध्ये या ठिकाणी टायपिंगसुद्धा मागतात. त्यामुळे डिपेंड करतं आता आपला जो काही एज्युकेशनल म्हणजे शिक्षण क्षेत्रातला जो काही विभाग आहे हा विभागाची पात्रता काय ठेवतं हे त्याच्यावरती डिपेंड असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मुख्य लिपिक मुख्य लिपिक या पदासाठी सुद्धा तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. आता या पदाचे एकूण या पदाचे एकूण किती जागा आहेत तर या पदाच्या एकूण नऊशे तेवीस जागा आहेत. नऊशे तेवीस जागा या मुख्य लिपिक या पदाच्या आहेत. यामध्ये एनी ग्रॅज्युएशनसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, कुठलंही ग्रॅज्युएशन असेल तर. त्याच्यानंतर मित्रांनो सर्वात मोठी भरती असणार आहे ती ग्रंथपाल या पदाची. ग्रंथपाल या पदाच्या जो जवळपास मित्रांनो एक दोन हजार एकशे अठरा जागा म्हणजे जवळपास मित्रांनो बावीसशे जागा, दोन हजार ते बावीसशे जागा ह्या कोणाच्या आहेत तर ग्रंथपालच्या आहेत. आता ग्रंथपाल या पदासाठी काय असणं गरजेचं आहे तर तुमची बारावी पास असणं गरजेचं आहे.
आता बारावी पास असल्याच्या नंतर मित्रांनो ग्रंथपालचा जो काही कोर्स आहे तो तुमच्याकडे कोर्स असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे हा कोर्स जर असेल तर आणि तरच तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म भरू शकता. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं ग्रंथपालचा कोर्स झाले त्या विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी आपल्याला म्हणावी लागेल, कारण की महाराष्ट्रामध्ये ग्रंथपालचा कोर्स केलेले बरेच मुलं कमी आहेत. त्यामुळे या ठिकाणी ज्या मुलांचं ग्रंथपाल हा कोर्स झाले तर त्या विद्यार्थ्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा पुढचं पद आहे आपलं प्रयोगशाळा सहाय्यक. प्रयोगशाळा सहाय्यक या पदाच्या जवळपास सात हजार प्लस जागा असणार आहेत. यामध्ये काही प्रयोगशाळा सहाय्यक हे दहावीवर असणार आहेत तर काही प्रयोगशाळा सहाय्यक हे बारावीवर असणार आहेत. त्यामुळे तुम्ही दहावी बारावी जरी पास असाल तरीसुद्धा तुमच्याकडे या ठिकाणी ह्या तीस हजार पदाच्या भरतीमध्ये दोन ते तीन पदं तुमच्यासाठी येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा. शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला या परीक्षेमध्ये जर यश मिळवायचं जर असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं आहे. आता मित्रांनो ही परीक्षा कोणती कंपनी घेणार, टी सी एस की I B P S? आता मित्रांनो जर पाहिलं तर ही परीक्षा जवळपास I B P S company घेण्याचे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के चान्सेस जास्त आहेत I B P S का? कारण की शिक्षक भरती जी आहे मित्रांनो आतापर्यंत दोन वेळेस म्हणजे परीक्षा परिषदेमार्फत जेवढ्या परीक्षा झाल्या त्या सर्व परीक्षेचं जे काही टेंडर आहे ते I B P एसला देण्यात आलेले आहे. त्यामुळे हे I B P एसकडे जाण्याची शक्यता दाट आहे. माझ्या तरी मते मित्रांनो I B P एसकडे जाण्याची शक्यता दाट आहे. आणि जर मित्रांनो I B P एसकडे जर गेलं तर खूप छान आहे आपल्याकडे. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, I B P S कशासाठी मी चांगलं म्हणतो की मित्रांनो टी सी एसचं जे काही नॉर्मलायझेशन होतं खूप वेगळ्या पद्धतीने होतं, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. आणि टी सी एसचे जे काही भ्रष्टाचार आहेत ते सुद्धा मित्रांनो उघडकीस आलेले आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये, हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे I B P S company T C एसपेक्षा कधीही चांगली आहे. त्यामुळे I B P S कंपनीकडे जर हे टेंडर जर दिलं तर बरेच विद्यार्थी या ठिकाणी होत करू जे काही विद्यार्थी चांगल्या प्रकारे अभ्यास करतील तर ते विद्यार्थी शंभर टक्के लागतील. जर मात्र टी सी एसकडे जर गेलं तर टी सी एसचं मित्रांनो आपण सांगू शकत नाही. टी सी एसची भरती म्हणजे मित्रांनो नशीब. टी सी एसच्या भरतीमध्ये जर तुम्ही लागलं म्हणजे तुमचं नशीब. कारण की मित्रांनो टी सी एसचं नॉर्मलायझेशनमध्ये पस्तीस पस्तीस मार्क वाढतात आणि तीस तीस मार्कसुद्धा कमीसुद्धा होतात. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला जास्त मार्क आहेत नॉर्मलायझेशनमध्ये त्याचे कमीसुद्धा होऊ शकतात, ज्या विद्यार्थ्याचे कमी मार्क आहेत त्याचे नॉर्मलायझेशनमध्ये वाढूसुद्धा शकतात. असं मित्रांनो टी सी एसमध्ये होतं. आणि टी सी एसचे भ्रष्टाचारसुद्धा बऱ्याच ठिकाणी उघडकीस आले, जसे की तलाठी भरती असेल, डी एम आर ई भरती असेल, त्याच्यानंतर मित्रांनो अन्न औषध विभागमध्ये सुद्धा भरती असेल. त्या म्हणजे जेवढ्या टी सी एसच्या परीक्षा झाल्या तेवढ्या टी सी एसच्या परीक्षेमध्ये मित्रांनो गोंधळ आपल्याला दिसलेला आहे. I B P एसच्या परीक्षेमध्ये मात्र गोंधळ दिसलेला नाही. त्यामुळे हे टेंडर I B P एसकडे जाण्याची शक्यता दाट आहे आणि I B P एसकडे जाणं माझ्या तरी मते मित्रांनो योग्य असेल. एक तर I B P S किंवा एम पी एस या दोन्हीपैकी एकीकडे किंवा परीक्षा परिषदेने स्वतः कंडक्ट करणं हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे मात्र स्वतः जर कंडक्ट करत नसेल तर टी सी एसपेक्षा I B P S कधीसुद्धा चांगली. तर पहा मित्रांनो आता त्याच्यानंतर आता याची जाहिरात कधी येईल. मित्रांनो महाराष्ट्र शासनाने याला मंजुरीसुद्धा दिलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा माहीत असेल की महाराष्ट्र शासनाने दीडशे दिवसाचा कार्यक्रम सादर केलेला होता. या कार्यक्रमामध्ये शिक्षकाची भरती आणि त्याच्यानंतर शिक्षकेतर भरती ह्या सुद्धा भरत्याचा समावेश आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया मित्रांनो जवळपास दिवाळीपर्यंत, ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पूर्ण होण्याचे चान्सेस मित्रांनो जास्त आहेत. याची जाहिरात मित्रांनो जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये पडू शकते. मित्रांनो, आप जाहिरात ही शंभर टक्के पडणार आहे. जाहिरात किती आल्या आणि किती गेल्या, आपला नंबर का नाही लागला यावर विचार करा. बरेच विद्यार्थी काय करतात, जाहिरात कधी येणार, जाहिरात कधी येणार याची विचारपूस करतात आणि जे विद्यार्थी जाहिरात कधी येईल याची विचारपूस न करता आपला अभ्यासक्रम पूर्ण करतात ते विद्यार्थी मात्र होणाऱ्या परीक्षेमध्ये पास होतात. त्यामुळे मित्रांनो जाहिरातीची वाट पाहणं, जाहिरात ही शंभर टक्के येणारच आहे. जर तुम्हाला लागायचं असेल तर चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि दोन ते तीन महिन्यामध्ये जर तुम्हाला पोस्ट हवी असेल तर आजपासून चांगल्या प्रकारे अभ्यास करा. I B P S पॅटर्ननुसार पूर्णपणे अभ्यास सध्या तरी करा. भरती प्रक्रिया I B P S थ्रूच होण्याची शक्यता दाट आहे. तर मित्रांनो ही होती माहिती. माहिती आवडल्यास थोडी लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जर मित्रांनो तुम्हाला टी सी एस आणि I B P S, आता गणित आणि बुद्धिमत्ता टी सी एस आणि I B P एसचं सारखंच आहे, त्यामुळे मित्रांनो आपली टी सी एसची प्लेलिस्ट आहे, ती प्लेलिस्ट जरी पाहिली तरीसुद्धा तुम्हाला I B P S पॅटर्ननुसार शंभर टक्के त्याचा फायदा होईल. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय. तुमच्या मनामध्ये काही शंका असेल, काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तुमच्या शंकाचं निरसन करण्यासाठी मित्रांनो मी सदैव तत्पर असेल. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.